श्री स्वामी समर्थ. रथसप्तमी पूजा कशी करावी, दूध ओतू कसे जाऊ द्यावे, चला तर पाहूया. सोळा फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. हा दिवस सूर्याची जयंती म्हणून आपण साजरा करत असतो. या दिवशी सूर्याची त्याच्या रथासोबत पूजा करायची आहे. आपण सूर्याला स्पर्श करू शकत नाही, तर सूर्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पूजा करायची आहे. मासिक धर्म, विठाळ किंवा सुतक असेल तर ही पूजा करता येत नाही. सूर्यदेवाचे रथासोबत चित्र असेल तर त्याची पूजा करा. चित्र नसेल तर तुम्ही स्वतः चित्र काढा व त्याची पूजा करा. ज्या व्यक्तींना रोज सूर्याची पूजा करायला जमत नसेल त्यांनी रथसप्तमीला मात्र पूजा नक्की करावी. रथसप्तमीची पूजा मांडणी करताना सूर्याचा रथासोबत असणारा फोटो किंवा चित्र ठेवताना त्याखाली तांदळाची रास बनवा. पूजा मांडणी करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा व सात धान्ये एका एका वाटीत भरून ठेवावे. गहू, ज्वारी, तांदूळ, डाळ असे सात धान्य ठेवा. नंतर धूप दीप अर्पण करा. गोड पदार्थ प्रसाद म्हणून ठेवा. या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. तीळदान या दिवशी आवर्जून करा. दान हे नेहमी गरजू व्यक्तींनाच करावे. या पूजेची मांडणी दुसऱ्या दिवशी काढावी व मांडणीत ठेवलेले सात धान्य आपण दान करावे. अशा प्रकारे पूजा मांडणी करावी. तसेच रथसप्तमीला दूध का व कसे ओतू जाऊ द्यावे याविषयी माहिती पाहूया. रथसप्तमीला दूध ओतू घालवल्यामुळे अन्नधान्यात कमतरता येत नाही. दूध गॅसवर ओतू न घालवता एक लोखंडी तवा घ्या, ज्यावर तुम्ही चपाती किंवा भाकरी बनवता. त्यावर पाच झाडांची छोटी छोटी लाकडे ठेवा. त्या लाकडांवर गाईचे शुद्ध तूप थोडे व थोडासा कापूर टाका व प्रज्वलित करा व नंतर हळदी कुंकू अर्पण करा. एक छोटा खण घ्या. त्यात तांदूळ थोडेसे टाका व नंतर दूध ओता व ओतू घालवा. नोकरीत यश मिळवण्यासाठी रोज सूर्यनारायणाला जल अर्पण करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.